राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस रवींद्र पवार यांच्या मार्गदर्शनाखाली चेंबूर विधानसभाच्या वतीने आठ मार्च रोजी महिला दिनानिमित्त महिलांसाठी विशेष मोहीम अंतर्गत कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहे. या कार्यक्रमानिमित्त रविवार दिनांक तीन मार्च रोजी खारदेव नगर भाजी मार्केट वॉर्ड क्रमांक एकशे त्रेपन्न मध्ये महिलांसाठी आयुष्यमान भारत कार्ड आरोग्य कॅम्पचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रम प्रसंगी आयोजक दीपक सावंत, तालुका अध्यक्ष महादेव शिंदे अध्यक्ष, भालचंद्र दळवी अध्यक्ष, वंदना दीपक सावंत अंध अपंग निराधार समिती अध्यक्ष तालुका, सचिन रत्नप्रभा हजारे तालुका सचिव, लीना मस्के उपाध्यक्ष, सायली पेडणेकर उपाध्यक्ष, लता कोकाटे, संदीप पांडावे, संजय प्रजापती, गीता कदम राष्ट्रवादी सचिव तसेच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे कार्यकर्ते उपस्थित होते. या शिबिरात विभागातील महिलांनी मोठ्या संख्येने या संधीचा लाभ घेतला असून दिनांक आठ मार्च रोजी महिला दिनाच्या कार्यक्रमात शिबिरात सहभागी झालेल्या महिलांना आयुष्यमान भारत कार्डचे वाटप करण्यात येणार असल्याचे आयोजक दीपक सावंत यांनी सांगितले.
राष्ट्रवादी काँग्रेस अ, शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या पक्षाच्या वतीने व महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस रवींद्रजी पवार साहेब यांच्या महाराष्ट्रात आज आम्ही कॅम्प घेतले, आयुष्यमान भारत कार्ड आणि श्रम कार्ड. ॲक्च्युली महिला दिनानिमित्त हा कार्यक्रम ठेवला आम्ही, खास फक्त महिलांसाठी आहे, कारण आठ मार्चला महिला दिन होतो आहे, तर त्यांच्यासाठी आम्ही हा कार्यक्रम पुरा चेंबूर विभागात ठेवला आहे. याच्या अगोदर आम्ही एकशे चोपन्नमध्ये ठेवला आहे, आता एकशे त्रे त्रेपन्नमध्ये पूर्ण चेंबूरमध्ये आम्ही हा कार्यक्रम घेणार आहेत. तर जास्तीत जास्त नागरिकांनी याचा फायदा घ्या, मी नागरिकांना आवाहन करतो आणि मोफत आहे आणि ताबडतोब तुम्हाला कार्ड मिळणार आहे, आयुष्यमान भारत कार्ड. आरोग्य, आज आरोग्याचा लोकांना किती त्रास होतो, कुठे गेलं तर तुम्हाला पाच पाच हजार लाख भरायला लागतात, पण हे कार्ड मिळेल तुम्हाला फ्रीमध्ये होणार सगळे उपचार. भरपूर होतात, पेन्शनचं काम होतं, रेशन कार्डचं लोकांचे कामं होतात, लोकांच्या अडचणी असतात आरोग्याच्या ते होतात, सगळ्या प्रकारची कामं आम्ही करतो. पेन्शन तर आम्ही खूप केले, ज्येष्ठ नागरिकांचं काम करतो, निराधारांचं काम करतो आम्ही, जे न होणारे काम आम्ही आमच्या ऑफिसमध्ये करतो.
काँग्रेस पार्टी शरद पवार पक्ष अ, यांच्या वतीने चेंबूर तालुका अध्यक्ष आमचे दीपक शशिकांत सावंत साहेब यांनी आज अ, शिबिर भरवले आहे. अ, महिला दिनानिमित्त त्यांनी आज कार्यक्रम ठेवला आहे. अ, ई श्रम कार्ड आणि अ, श्रमिक कार्ड हे आयुष्यमान भारत हे कार्ड अ, काढण्यासाठी हे महिलांसाठी मुफ्त मोफत ठेवलेलं आहे.
आयुष्यमान भारत.
त्यांनी हे म महिलांनी भरपूर महिला यात सहभागी झालेल्या आहेत त्यांनी आणि खूप जोरात काम चालू आहे. आमचे तालुका अध्यक्ष दीपक शशिकांत सावंत साहेबांचं, ते विधवा लोकांना त्यांनी पेन्शनही चालू केलं आहेत आणि भरपूर काही त्यांनी इथे मार्केटमध्ये सर्व महिलांना भरपूर काही अ, कोणाला पेन्शन चालू करून दिलेली आहे. भरपूर कामं इथे राबवण्यात आलेली आहेत त्यांच्या त्यांच्यानिमित्त.
मान्य श्री शरद शरदचंद्र पवार साहेबतर्फे आपलं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये चेंबूर तालुका अध्यक्ष दीपक सावंत साहेब आणि शिबिर राबवण्यात आलेले आहे आयुष्मान कार्डाची सर्व महिलांसाठी, महिला दिवस असल्यामुळं आणि त्यासाठी सर्व महिलांनी लाभ घ्यावा प्लीज, ही विनंती आहे. आणि दीपक सावंत साहेब समाजसेवक आणि वंदना सावंत साहेब समाजसेविका यांच्यातर्फे राबवण्यात आलेले आहे. कृपया करून सर्व महिलांनी लाभ घ्यावा आणि असाच कार्यक्रम आम्ही पुऱ्या चेंबूरमध्ये राबवू, चेंबूर तालुक्यामध्ये आम्ही राबवू.
राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे हा महिला दिना आठ मार्च महिला दिनानिमित्त हा कार्यक्रम राबवण्यात आला आहे. आयुष्मान कार्ड, श्रम कार्ड हे घेण्यात आले. सर्व महिलांनी इथे हा श्रम कार्ड आयुष्यमानाचा लाभ घ्यावा एवढी राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे मी सगळ्यांना विनंती करते.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली श्रमकाम आद आयुष्मान कार्ड हा राबवण्यात आला आहे आणि भरपूर महिलांनी लाभ घ्यावा.
C E N news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए C E N news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।